My Mahanagar लाईव्हच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. मी उन्मेष खंडाळे. आज मराठा आंदोलन जे जालन्यातील आंतरवाली सराटी येथून मराठा आंदोलकांचा पायी मोर्चा मुंबईकडे निघालेला आहे, ते आज खोपोलीपर्यंत पोहोचलेले आहेत. लवकरच ते नवी मुंबईमध्ये दाखल होतील आणि 26 जानेवारीला मुंबईमध्ये येण्याचा मराठा आंदोलकांचा मनोज जरांगे पाटील यांचा इरादा आहे, त्यांचा निश्चय आहे. नेमकं मराठा आंदोलनाच्या तयारीसाठी नवी मुंबईमध्ये काय तयारी चालू आहे, कशा पद्धतीनं आंदोलकांचं स्वागत होत आहे, यावरतीच आपण चर्चा करणार आहोत. आणि आपल्या सोबत आहे आपलं महानगरचे रायगडचे निवासी संपादक विजय बाबर सर. सर नमस्कार.
नमस्कार.
मराठा आंदोलकांचं जे आंदोलन आहे, मराठा आरक्षणासाठीचं जे आंदोलन आहे, ते आंतरवाली सराटीमधून निघालेले आहेत आणि आता पुण्यातून लोणावळ्यामध्ये रात्री मुक्काम होता, त्याच्यानंतर आता नवी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. तर मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये कशा पद्धतीची तयारी आहे त्यांच्या स्वागतासाठी?
जरांगे यांचा मोर्चा आज पहाटे 6च्या दरम्यान लोणावळ्यामध्ये आला.
अच्छा.
तर काल संध्याकाळपासून पुण्यातून जो त्यांनी सुरुवात केलेली मोर्चा पुढे येताना, ते अगदी मध्यरात्री सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचं उत्स्फूर्त स्वागत झालं. त्याच्यानंतर अगदी पहाटे 4-4:30च्या दरम्यान देहू रोडला स्वागत झालं. म्हणजे एवढ्या पहाटे सुद्धा लोक त्यांच्या मोर्चात सहभागी होत होते, त्यांचं स्वागत करत होते. आणि सकाळी 6च्या दरम्यान ज्यावेळेस लोणावळ्यामध्ये तो मोर्चा आला, थोडीशी विश्रांती घेऊन आता ते मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतायत. आणि त्यांचा मार्ग असा आहे की खोपोली पनवेल मार्गे ते नवी मुंबईतील वाशी इथं त्यांचा मुक्काम आहे. वास्तविक या मोर्चाला आंतरवाली सराटीतून निघाल्यापासून तुफान प्रतिसाद मिळतोय. जागोजागी या मोर्चाचं स्वागत करायला हजारोंच्या संख्येने आबालवृद्ध रस्त्यावर येत आहेत. ज्यावेळी तो नवी मुंबईत किंवा मुंबईत पोहोचेल त्यावेळेस तो अतिविशाल झालेला असेल आणि तो रोखण्याची किंवा त्याला आवरण्याची ताकद ही पोलीस किंवा शासकीय सुरक्षा यंत्रणेकडे असेल का, अशी शंका निर्माण व्हावी अशी परिस्थिती आहे. आणि या मोर्चेकरांचं स्वागत करत असतानाच त्यांना आता पनवेलमध्ये असेल किंवा खोपोलीमध्ये असेल, दुपारचं जेवण देण्यासाठी अगदी घराघरातून 10-10 भाकऱ्या, लोणचं, खरडा, ठेचा या अशा गोष्टी गोळा करून एकत्र ठेवलेल्या आहेत. ठिकठिकाणी त्याचे स्टॉल मांडलेले आहेत की मोर्चेकरांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी संपूर्ण जिल्ह्यातले मराठा बांधव घेत आहेत आणि त्यांची तयारी सकाळपासून सुरू झालेली आहे. तशीच तयारी APMC मार्केटमध्ये सुद्धा झालेली आहे. APMC market सलग 2 दिवस बंद ठेवलेलं आहे आणि आजचा मुक्काम APMC मार्केटमध्ये आहे वाशीला. आणि त्या ठिकाणी मोर्चेकरांची असेल, मनोज जरांगेंची असेल, कुठेही त्यांना त्रास होणार नाही. त्यांची सगळी बर्दास्त आंदोलनकर्त्यांची ठेवली व्यवस्थित व्हावी यासाठी मराठा समाजाने तन मन धनाने अगदी तयारी केलेली आहे. अगदी पहाटेपासून आता सगळी तयारी त्यांची झालेली आहे. त्यांच्या स्वागताला सगळे उत्स्फूर्तपणे लोक रस्त्यावर उतरत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे कुठेही गोंधळ न करता हा मराठा समाज आंदोलक हा मुंबईच्या दिशेने येऊ घातलेला आहे. आणि उद्या ज्यावेळेस ते मुंबईमध्ये प्रवेश करतील त्यावेळेस त्याचं स्वरूप खरोखरच अतिशय विशाल झालेलं असेल असं सध्याचं चित्र आहे.
हे सगळं असताना एकीकडे, दुसरीकडे मराठा आंदोलकांना मुंबईत येण्यापासून, मनोज जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखण्यासाठी देखील प्रयत्न होत आहेत.
बरोबर.
गुणरत्न सदावर्ते यांनी काल याचिका दाखल केली हायकोर्टामध्ये आणि त्यांना मुंबईत येण्यापासून रोखण्यात यावं असं सांगितलेलं आहे, कारण आझाद मैदानाची मर्यादा जी आहे ती 5,000 पर्यंतची आहे आणि लाखोच्या संख्येने मराठा बांधव हे या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत आणि मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. तर आणि त्याच वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र मुंबईमध्ये नाहीये 2 दिवसांपासून. तर या सगळ्या परिस्थितीत मराठा आंदोलकांची काय भूमिका असणार आहे?
वास्तविक ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत आंदोलनाची परवानगीच देऊ नये अशी मागणी करत याचिका दाखल केली होती. पण ज्यावेळेस ही याचिका सुनावलीला आली त्या सुनावणी करत असतानाच उच्च न्यायालयाने राज्य सरकारलाही फटकारलं की आंदोलनाबाबत जी योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची आमची तयारी आहे असं उत्तर मग त्यानंतर महाधिवक्त्यांनी तिथे कोर्टात दिलेलं आहे.
हो
आता ज्यावेळी हे आंदोलन असं नवी मुंबईच्या वेशीवर येऊन ठेपलेलं आहे आणि तसं असताना मुख्यमंत्री अचानक 2 दिवस रजेवर गेलेले आहेत. आपल्या सातारा त्यांचं गाव आहे त्या गावी गेलेले आहेत.
हो
गेल्या आठवड्यापासून पोलिसांनी शासकीय अधिकारी जे असतील त्या सगळ्यांच्या सुट्ट्या शासनाने रद्द केल्या, पण त्या सुट्ट्या रद्द करत असताना मग तो आदेश हा मुख्यमंत्र्यांना लागू पडत नाही का असा मराठा समाजाला सवाल आहे. वास्तविक असा विषय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीसाठी ज्या ज्यावेळी जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं त्यावेळी एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीपासूनच त्यांच्या आंदोलनाला महत्व दिलं, त्यांच्या आंदोलनाची नेहमीच दखल घेतली. ते स्वतः आंतरवाली सरावटीमध्ये गेले होते, त्या ठिकाणी उपोषण सोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि जरांगे यांनी सुद्धा शिंदे यांच्यासोबतचं आपलं जे स्नेह आहे तो जाहीरपणे बोलून दाखवलाय.
हो
सरकारने असेल किंवा मुख्यमंत्र्यांनी असेल 2 वेळा मुदतवाढ देऊन सुद्धा ठोस निर्णय झाला नाही असं सांगत आता जरांगे पाटील सरकारचंही ऐकायला तयार नाहीत आणि मुख्यमंत्र्यांचंही ऐकायला तयार नाहीत. नेमकं त्यांचा हा अट्टहास काय हेही कळायला मार्ग नाहीये. आता ज्यावेळी हे आंदोलन सुरू होणार होतं त्यावेळी मुख्यमंत्र्यांचे दोन प्रतिनिधी, त्याच्यामध्ये आमदार बच्चू कडू होते, मंगेश चिवटे होते, ते चर्चा करायला आंतरवाली सराटीत गेले, त्या ठिकाणी जरांगेसोबत चर्चा केली. पण त्या चर्चेत नेमकं काय ठरलं, एकनाथ शिंदे यांनी त्यांना काय आश्वासन दिलं होतं का, याची कुठेच जाहीर वाच्यता काहीच आतापर्यंत झालेलं नाहीये. त्यामुळे नेमकी ती चर्चा कुठल्या विषयावर झाली ते समोर न आल्यामुळं या सगळ्यात मागे सरकारचा काही हात आहे का अशी शंका निर्माण होते. आणि एवढा मोठा जो पेच प्रसंग आता निर्माण झालाय, लाखोंच्या संख्येने लोक मुंबईच्या वेशीवर येऊन टेपले, मुंबई पूर्ण ठप्प होणार आहे आणि असं असताना सरकार अगदी निर्धास्तपणे बसलेलं आहे, ते कुठल्याच प्रकारे तिथे प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत. असा एवढा गंभीर पेच प्रसंग असताना मुख्यमंत्री 2 दिवस रजेवर जातात, हे सगळेच विषय हे शंकास्पद निर्माण होत आहेत. मराठा समाज सुद्धा त्याविषयी शंका निर्माण करत आहे आणि मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की योग्य मराठा समाजातल्या काही आंदोलकांचं मत आहे.
नाही, पण विजय सर, पण मुख्यमंत्र्यांनी काल हेही स्पष्ट केलेलं आहे, ते त्यांच्या दरी गावामध्ये होते तेव्हा त्यांनी सांगितलंय की मराठा आरक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन त्यावरती चर्चा केली जाणार आहे. तर त्याआधी हा मोर्चा मुंबईमध्ये येतोय, मुंबईमध्ये मोर्चा येणार हे आधीच माहित होतं. तर हे सगळं असताना फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन होणार आहे. त्यासोबतच जी शिंदे समिती आहे, माजी न्यायमूर्ती शिंदे समिती जी मराठा आरक्षणावरती काम करते, त्यांना देखील 29 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर एकीकडे आंदोलकांचा मोर्चा मुंबईत येत असताना मुख्यमंत्री म्हणतायत की फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेणार आहोत, तर या सगळ्यांमध्ये मराठा आंदोलक आणि सरकार यामध्ये समन्वय नाही असं तुम्हाला म्हणायचंय?
नाही, खरंच समन्वय नाहीये. त्याचं कारण सांगतो की मराठा समाजाला आतापर्यंत ज्या ज्यावेळी आंदोलनं झाली, मग सरकार कोणतंही असो, प्रत्येक वेळी त्यांना आश्वासने मिळाली. त्यामुळं आता हे जे आंदोलक आहेत ते सरकारवरती असतील किंवा मुख्यमंत्र्यांवरती असतील, विश्वास ठेवायला तयार नाहीयेत. मुख्यमंत्र्यांनी जरी आश्वासन दिलं असलं की आम्ही विशेष अधिवेशन घेऊ आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ, पण आतापर्यंतचा त्यांना आलेला अनुभव असा आहे मराठा समाजाच्या आंदोलकांना की मुख्यमंत्री हे शब्द तरी पाळतील का, कारण आतापर्यंत असं कुठलेच सरकारने किंवा कुठल्याच नेत्यांनी दिलेले शब्द पाळलेले नाही आहेत. अगदी ह्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 2 वेळा मुदतवाढ मागितली जरांगेंकडे किंवा मराठा समाजाकडे, आम्ही आरक्षण देऊ, या तारखेपूर्वी आरक्षण देऊ असं जाहीर केलं होतं, पण मुख्यमंत्र्यांनाही त्यांचा शब्द पाळता आलेला नाहीये. त्यामुळे आता समाज
मग वेळ काढू धोरण चालू आहे फक्त सरकारकडून?
सरकारकडून शब्द पाळलेला गेला नाहीये. आणि आता मराठा समाजाचं जे खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण सुरू झालं, त्या शिंदे समितीला मुदतवाढ दिली. मुदतवाढ दिल्यानंतर आता अडचणी अशा येत आहेत की मुदतवाढ नंतर मुंबई, नवी मुंबईत सुद्धा सर्वेक्षण चालू झालंय, पण त्यांना अशा तांत्रिक अडचणी अनेक सोसायट्यांमध्ये त्यांना प्रवेश नाकारला जातोय.
हो.
ज्या ठिकाणी माहिती देणारे तरुण आहेत ते आंदोलनासाठी बाहेर पडले असल्यामुळे तिथं ते आंदोलक तरुण दिसत नाहीयेत घरामध्ये, त्यामुळं ते सर्वेक्षण पूर्ण होऊ शकत नाही. जर अशी परिस्थिती असेल तर ते सर्वेक्षण पूर्ण कधी होणार हा पुन्हा प्रश्न निर्माण होतोय. आणि या पार्श्वभूमीवर आता नाही तर पुन्हा कधीच नाही अशी मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची भूमिका ह्या आंदोलनकर्त्यांची झाली आहे. त्यामुळे निकराचा लढा देण्याची त्यांनी तयारी ठेवलेली आहे.
नाही, तुम्ही सर्वेक्षणाचा मुद्दा उपस्थित केला तर तो एकदम बरोबर आहे, परंतु हे सर्वेक्षण जे आहे ते ऐन आंदोलनाच्या आंदोलन हे मुंबईच्या तोंडावर आल्यानंतर, आंदोलन हे ऐन मुंबई जवळ आल्यानंतर सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय आणि आता समितीला मुदतवाढ दिलेली आहे. तर हे सर्वेक्षण आणि हे मुदतवाढ या फक्त पळवाटा आहेत सरकारच्या?
स्वाभाविक आहे, ज्यावेळेस मराठा समाजात आंदोलकांशी आम्ही चर्चा करतो, ज्यावेळेस आम्ही बोलतो, त्यावेळेस कुठलाच आंदोलनकर्ता किंवा कुठलाच कार्यकर्ता हा सरकारवरती विश्वास ठेवायला तयार नाहीये. हे आता घशाशी आल्यानंतर काहीतरी आपण करतो हे दाखवण्यासाठी सरकार ह्या भूमिका घेत आहे अशी त्या आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे. त्यामुळं हे आंदोलक सरकारच्या कुठल्याच विषयावरती किंवा कुठल्याच आश्वासनावरती आता तयार नाहीयेत. की म्हणूनच हे आंदोलन इतके आक्रमक झालेले आहेत की ज्या पद्धतीनं त्या मोर्चाचा रूप विराट होत चाललेलं आहे, ज्यावेळी ते मुंबईत उद्या पोहोचेल त्यावेळेस ते अतिविराट झालेलं असेल आणि त्यावेळी मात्र ह्या आंदोलन करताना कसं आवरायचं असा पेच प्रसंग उभा राहिल्याशिवाय राहणार नाही अशी सध्याची परिस्थिती.
नाही, पण मुंबईमध्ये जर नवी मुंबईमध्ये आंदोलन आलं तर रस्त्याचे मार्ग बदलण्यात आल्याचं डीसीपी काकडे यांनी सांगितलेलं आहे. तर नेमका कसा मार्ग असणार आहे नवी मुंबईमध्ये?
आज नवी मुंबईमधला वाहतूक व्यवस्थेत पूर्ण बदल केलेला आहे. अवजड वाहनांची वाहतूक मध्यरात्रीपासूनच बंद केलेली आहे आणि APMC मार्केटमध्ये जी व्यवस्था आहे तिथली वाहतूक व्यवस्थाही बंद करण्यात आलेली आहे. तिथे माल वाहतूक करणारे असतील किंवा अवजड वाहतूक कालपासून बंद केलीच आहे. फक्त जीवनावश्यक वस्तूची वाहतूक करणारी वाहनं, पोलीस वाहनं आणि अँब्युलन्स यांनाच फक्त परवानगी देण्यात आलेली आहे. आणि पूर्ण ट्रॅफिक हे आता वळवलेलं आहे की पनवेल पासून अगदी सायनपर्यंत येणारा जो रस्ता आहे तो पूर्णपणे आंदोलनकर्त्यांसाठी आता रिकामा करण्यात आलाय अशी परिस्थिती आता सध्याची दिसते.
नाही, पण एकीकडे आता मनोज जरांगे यांचं मोर्चा मुंबईच्या दिशेने येतोय, त्याच वेळी ओबीसी समाजाने देखील मुंबईमध्ये येण्याचा इशारा दिलेला आहे. तर हे दोन्ही समाज, कारण मनोज जरांगे यांची मागणी आहे की आरक्षण घेणार तर ओबीसी मधूनच घेणार, काही आंदोलकांचं म्हणणं आहे की मराठा आरक्षण म्हणून वेगळं आरक्षण दिलं जावं, परंतु मनोज जरांगे यांची प्रमुख जी मागणी आहे ती ओबीसी समाजामधूनच, ओबीसी कॅटेगरीमधूनच आरक्षण घेण्याची आहे. तर त्यामुळे ओबीसी समाज देखील आक्रमक झालेला आहे, ते देखील मुंबईच्या दिशेने येण्याच्या तयारीत आहेत. त्याबद्दल काय सांगाल तर?
ओबीसी समाजातल्या नेत्यांनी सुद्धा या आंदोलनाला शह देण्यासाठी आपला प्रतिमोर्चा काढण्याचं आंदोलन इशारा दिलेला आहे. त्यांनी ते कसे येणार ते अजून त्यांनी स्पष्टपणे जाहीर केलेलं नाही. तर ज्या पद्धतीनं जरांगेंनी आपली भूमिका स्पष्ट केली, आपलं आंदोलन जाहीर केलं, आपला मार्ग जाहीर केला, तशी भूमिका अजून ओबीसी समाजाने घेतलेली नाहीये. त्यामुळं ओबीसी समाज नेमका ह्या आंदोलनामध्ये कसा उतरणार आहे, ते उद्याच मुंबईत दाखल होत आहे का हे अजून चित्र स्पष्ट झालेलं नाहीये. पण जर ते आंदोलनामध्ये उतरले, त्यांनी प्रतिमोर्चा काढायचं ठरवलं तर मात्र परिस्थिती बिकट होईल आणि हे सर्व प्रकरण जर चिघळलं तर त्याला मात्र कारणीभूत सरकार असेल अशी सध्याची परिस्थिती आहे.
सर, या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद. आपण या मराठा आंदोलन नवी मुंबईत आल्यानंतर देखील आपण यावर चर्चा करणार आहोत. आंदोलकांशी देखील बोलण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. तुम्ही या सगळी माहिती दिली त्यासाठी धन्यवाद. या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपलं महानगर mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या Facebook, Twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा आणि माय महानगरच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.